काला कसं गोरा आहेस, गोरा दिसायला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय अशोक मुंडे, mi dasgaon cha bhoi YouTube channel सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आता आपल्यासोबत कोण कोण आहे पहिले ते बघूया आणि काय करतोय ते पण नंतर बघूया. अद्वैत पूर्व बंट्या, त्याच्यानंतर कोण आहे ऋग्वेद, आणि इकडं अथर्व आणि अद्वैत, आणि समोर कोण आहे? समोर अविनाश आणि आतिश आहे. चाललंय कुठे चाललोय आता?
आड
माड.
महाडला चाललंय. महाडला कुठं?
काकीकडे.
का मामी इकडं.
काकीकडं. ती मामी इकडं चाल चले कुठं?
अरे कुठे?
महाडला. चला तर मग जातोय महाडला, आमच्या सोनू दादाच्या सासरवाडीला चाललोय मृदुंग कुठे आहे?
कशाला कशाला? कुठे बोलायचं नाही.
मृदुंग जागरण करायला. आणि इकडे पाठी मग सोबत मृदुंग पण घेतलाय, जर कमी पडले तर.
फेऱ्यांची गाणी
मी तर नाचणार नाहीये, मी फक्त बघणार आहे, व्हिडिओग्राफर म्हणून सोबत आलोय. तर चला तर मग आपला पुढचा प्रवास कंटिन्यू करूया. ढोलकी लावून झाली, बंट्या आणि ऋग्वेद बसला दोघे. चल बोल.
सर सर सर्पाच्या वेगाने कशी जाऊ रस्त्याने. अर्धा शिरीष फुलेला दिनादारी उगवेला. शिरीष फुलेला दिनादारी अर्धा शिरीष फुलेला दिनादारी उगवेला. सणाला दिवस किती वर आला. माझ्या माहेरच्या सणाला दिवस किती वर आला. माझ्या माहेरच्या सणाला दिवस किती वर आला. आला रजा द्यावी जाया ते माझे बाबाले आला रजा द्यावी जायाला. बाबाले ने आला रजा द्यावी जायाला. बाबाने काय आणले साडी चोली त्यात होता विंचू. बाबाने काय आणले साडी चोली त्यात होता विंचू. विंचू नव्हे तो सराफ अवतरले माय बाप.
अरे नारकोंबेली उसाच्या पातीवाणी, अशी नारकोंबेली उसाच्या पातीवाणी, अशी नारकोंबेली उसाच्या पाती. साधारण आपला कार्यक्रम संपलेला आहे आणि इकडे आता लावलेलं बॉन्ड बिंड काढलेलं आहे आणि सगळे मंडळी जमलीत आणि काही क्षणामध्ये आपण इथना घरी जाऊया. मामांकडनं चार माझी.
चुकले असेल काही, चुकले असेल काही.